बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज एकशे पन्नासावी जयंती. यानिमित्त Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेस परिसरात उत्साहाचं वातावरण होतं. आज सकाळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी राजर्षी शाहूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर दिवसभरात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी लक्ष्मी विलास पॅलेसला भेट देऊन महाराजांना अभिवादन केलं. समतेची बीजं रोवून Kolhapur ला सामाजिक न्यायाचं केंद्र बनवणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांची आज शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती. यानिमित्त पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आज सकाळी कसबा बावड्यातील लक्ष्मी विलास पॅलेसमधील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर नामदार मुश्रीफ यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धेला भेट देऊन पाहणी केली. यावेळी आमदार जयंत आसगावकर, आमदार जयश्री जाधव, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांच्यासह शाहूप्रेमी आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik, युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी आज सकाळी लक्ष्मी विलास पॅलेसला भेट दिली. इथल्या राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.